अतिवृष्टी अनुदान खात्यावर जमा न झालेल्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे होय अतिवृष्टी अनुदान सप्टेंबरमधलं बऱ्याच शेतकऱ्यांना मिळाले नाही तर अतिवृष्टी अनुदान प्राप्त करण्यासाठी तातडीने ई के वाय सी करून घ्यावे असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे तर आपल्या अनुदानाची सद्यस्थिती तपासून आपल्याला येत असलेल्या समस्येच्या स्वरूपानुसार तातडीने पुढील प्रमाणे कारवाई करावी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा तर अनुदानाची स्थिती या ठिकाणी पेमेंट रिजेक्ट त्याच्यानंतर नेम मिसमॅचड ॲज पर फार्मर आय डी पेमेंट सक्सेसफुल पण जमा झाले नाही ई के वाय सी पेंडिंग आता याचा जो अर्थ आहे आधार सीडिंग किंवा ई के वाय सी पूर्ण नसल्यामुळे पेमेंट हे नामंजूर झाले आहे आधार वडील नाव आणि फार्मर आय डीवरील नाव जुळत नाही याचा अर्थ पेमेंट जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे ई के वाय सी पूर्ण नसल्यामुळे अनुदान रोखले आहे आता उपाययोजना काय करायचं पहा बँकेत जाऊन आधार सिडिंग व आधार मॅपिंग पूर्ण करून ई के वाय सी त्वरित करा नावामध्ये तफावत असल्यास आधार कार्ड व फार्मर आय डीची छायांकित प्रत पालक अधिकारी तलाठी यांच्याकडे जमा करा आपले आधार कार्ड लिंक असलेल्या बँकेत जाऊन पासबुक एंट्री व बॅलन्स तपासा ज्याच्याकडे फार्मर आय डी नसेल त्यांनी तो प्राप्त करून घ्यावा फार्मर आय डी काढण्यासाठी संबंधित गावातील तलाठी यांच्याशी संपर्क साधावा त्यानंतर सी एस सी केंद्रात जाऊन ई के सी त्वरित पूर्ण करावे तर शेतकरी बांधवानं सामायिक खातेदाराबाबत शेतकऱ्यांनी संबंधित नेमलेल्या पालक अधिकारी यांच्याकडे संमतीपत्र जमा करावे जेणेकरून संमतांना वेळेवर अनुदानाचा लाभ देता येईल वरीलप्रमाणे आपापल्याला आप अनुदान स्थितीनुसार आवश्यक कारवाई करून घ्या त्यानंतर आपल्या खात्यावर अनुदान प्राप्त होईल तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट होती अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या टेक मराठी रघु यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा